बायकांवर सतत जोक्स केले जातात की त्या खूप बोलतात, प्रत्येक गोष्टीवर खूप रिॲक्शन देतात, त्यांची सतत घरात बडबड चालू असते आणि ती बडबड वायफळ आहे असा एक सगळ्यांचा सूर असतो. पण खरं सांगू का, बायका इतकं बोलतात कारण त्यांना तुमच्याकडून काहीतरी रिस्पॉन्स हवा असतो, काहीतरी रिॲक्शन मिळावी म्हणून त्या सतत काहीतरी बोलत राहतात. कारण त्या शांतपणाला, त्या शांततेला त्या कंटाळतात. तुम्ही थोडं बोलायला लागाल तर बायका थोड्या शांत होतीलही. पण होतं काय की ह्या बोलतायत बोलतायत म्हणून बाकीची माणसं जास्तच शांत व्हायला लागतात. एकदाही विचार करत नाहीत की हिच्या बोलण्याला आपण काहीतरी रिस्पॉन्स द्यावा. पण पुढच्या वेळी तुमच्या आजूबाजूची कोणतीही स्त्री, मैत्रीण, बहीण, आई, काकू, मावशी, आजी जेव्हा तुमच्याशी खूप बोलायला लागेल तेव्हा एवढंच समजून जा की तिला तुमच्याकडून थोडासा रिस्पॉन्स हवा आहे.